शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका

त्याला त्याचा माव आलेला आहे आणि हे सत्ता जनता एक काय अहो दादा मी आणि वाझे पत्नी माझ्या मागणीसाठी आणि मी तो समोरून हो, हो. आला त्यांच्याकडे बघतोय मी यांना म्हटलं सोडून देश लगेच मागून आला धरायला लागल्यावर ते कार्यकर्ते झाले मी मागून पळाले कोणी कोण आहेत मालम शिरसाट बद्दल माणूस आहे बद्दा त्याला कोणी मतदान करू नका फक्त माणसाला